नमस्कार. श्री कृ. म. बापटशास्त्री यांनी संपादित केलेलं आणि भाषांतरित केलेलं अष्टावक्र गीता हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण 17व्या प्रकरणातलं 6वं सूत्र वाचायला घेतो आहोत. धर्मार्थ काम मोक्षेसु जीविते मरणे तथा कस्याप्युदार चित्तस्य हेयोपाय देयता न हि. अनुवाद: धर्म, अर्थ, काम, मोक्ष याबद्दल तसंच जीवन आणि मृत्यू याबद्दल सुद्धा उदारचित्त पुरुष स्वीकाराची अथवा त्यागाची इच्छा बाळगत नाही. विवेचन: आत्मज्ञानी माणूस हाच खरा उदारचित्त पुरुष असतो, कारण सर्व विश्व म्हणजे एकच आत्मा आहे याची फक्त त्यालाच जाणीव असते. विश्व आणि आत्मा यात त्याला भिन्नता दिसतच नाही. याउलट अज्ञानी माणसाला सर्वत्र वेगळेपण, भिन्नताच दिसू लागते. जो त्याचा हेतू असतो तो सफल करण्याचीच अज्ञानी माणसाची इच्छा असते. इच्छा आणि वासना यात तो पूर्ण बुडलेला असतो. अज्ञानी माणूस सर्व गोष्टी या स्वीकरणीय किंवा त्याज्य ह्यापैकी एका गटात घालतो आणि त्याबद्दल आसक्ती किंवा भय बाळगतो. ह्यामुळे तो मुक्त नाही आणि उदारचित्तसुद्धा नाही. केवळ आत्मज्ञानी माणूसच धर्म, अर्थ, काम किंवा मोक्ष आणि जीवन आणि मृत्यू यांना स्वीकारणीयही समजत नाही किंवा त्याज्यही समजत नाही. तो या बाबींना स्वीकार करण्यायोग्यही समजत नाही आणि त्याग करण्यायोग्यही समजत नाही. तो त्यांची निंदा करत नाही किंवा प्रशंसासुद्धा करत नाही. तो यांची घृणा करत नाही आणि त्यांना उपयोगीही समजत नाही. अशी स्थिती प्राप्त केल्यामुळेच आत्मज्ञानी हा जीवनमुक्त झालेला असतो आणि अशी स्थिती प्राप्त होणं म्हणजेच मोक्ष मिळणं होय. सूत्र 7. वांछान विश्वविलये न द्वेषस्तस्य च स्थितौ यथा जीविकया तस्माभ्यदन्य आस्ते यथासुखम. अनुवाद: जो पुरुष विश्वाच्या विलयाची म्हणजे विनाशाची इच्छा करत नाही किंवा विश्वाच्या स्थितीबद्दल ज्याच्या मनात द्वेष नाही, तो कृतकृत्य झालेला पुरुष जे काही मिळतं त्यावर आपली उपजीविका भागवून सुखाने राहतो. विवेचन: जगातल्या अनेक व्यक्ती जगाच्या विनाशाच्या कल्पनेने फार चिंताग्रस्त झालेल्या असतात. जणू काही त्यांचे विचार, सिद्धांत आणि धारणा यामुळेच सारी सृष्टी जिवंत आहे. जर त्यांनी विचार केला नसता तर जणू सृष्टीचा नाशच होणार होता. अशा व्यक्ती जगाला नेहमी घाबरवतात की सृष्टीचा प्रलय काळ जवळ आला आहे. 20व्या शतकाच्या शेवटी प्रलय होईल आणि नवयुग सुरू होईल, सत्ययुग येईल. अत्याचार वाढत असल्यामुळे परमेश्वर अवतार घेईल आणि तो दुष्ट व्यक्तींना दंड देईल. काही लोक जगाच्या आजच्या स्थितीमुळे फार काळजीत पडले आहेत. ते म्हणतात की आजचं जग सर्वात निकृष्ट आहे. आज जेवढ्या चोऱ्या, खून, बलात्कार, दरोडे, भ्रष्टाचार, लाचखोरी, शोषण, अनैतिकता, धोकेबाजपणा, दगाबाजी वाढली आहे तेवढी पूर्वी कधीही नव्हती.
मनुष्याचं सर्वाधिक पतन झालं आहे आणि ते जनावरांपेक्षा सुद्धा वाईट स्थितीत आहे. स्वामी अष्टावक्र म्हणतात की ह्या प्रकारच्या वैचारिक धारणा असणाऱ्या व्यक्ती अशांत आणि दुःखी आहेत. तो ज्ञानी पुरुषच धन्य आहे की जो विश्वाच्या विनाशाची इच्छा किंवा काळजी करत नाही आणि आजच्या स्थितीबद्दलही काळजी करत नाही, कारण तो तर केवळ साक्षी आहे, द्रष्टा आहे. रागद्वेष, आसक्ती, विरक्ती यांच्या पलीकडे गेला आहे. म्हणून तो जास्त प्राप्त करण्याची इच्छा करत नाही आणि जे काही मिळालं आहे किंवा जेवढं मिळतं तेवढ्यावरच तो समाधान मानून त्यातच आपली उपजीविका भागवतो. जे त्याला मिळालं नाही त्याची तो इच्छा बाळगत नाही आणि त्यासाठी तो दुःखीसुद्धा होत नाही. सूत्र 8. कृतार्थोऽनेन ज्ञानेन त्येवं गलितधीः कृती पश्यन शृण्वन स्पृशन जिघ्रन अश्नन आस्ते यथासुखम. अनुवाद. हे ज्ञान प्राप्त झाल्यामुळे ज्याची बुद्धी म्हणजे अहंकार गळून गेला आहे असा कृतकृत्य पुरुष पाहताना, ऐकताना, स्पर्श करताना, वास घेताना, खाताना सुखाचा अनुभव घेतो. विवेचन. या संपूर्ण सृष्टीचा आधार एकच आत्मा आहे. या चेतनेपासून सर्वप्रथम बुद्धी निर्माण झाली. बुद्धीपासून अहंकार निर्माण झाला. या अहंकारामुळे जीवाने स्वतःला त्या चैतन्यरूपी आत्म्यापेक्षा वेगळं मानलं. हे अज्ञानच त्याचं पाप आहे. बुद्धी आणि तिच्यातून जन्माला आलेला हा अहंकारच वेगवेगळ्या पापांचं मूळ कारण आहे आणि आपल्या आत्मस्वरूपाची विस्मृती हेच पाप आहे. ही बुद्धी त्या विराट आत्म्याचा एक छोटासा किरण आहे. आत्मा विशाल महासागर असला तर बुद्धी चमच्या एवढी आहे. बुद्धीचा आवाका लहान आहे. बुद्धीचा हा छोटा तराजू जगातल्या छोट्या मोठ्या कामासाठी पुरेसा आहे, पण त्या विशाल चैतन्याचं मोजमाप या छोट्याशा तराजूने करणं हास्यास्पद आहे. मनुष्य या बुद्धीने परमात्म्याचं मोजमाप करू पाहतो म्हणून तो चुकीला प्राप्त होतो. बुद्धी नेहमी तर्कवितर्क, उलटसुलट विचार, प्रश्न उत्तर, चिंतन मनन, विश्लेषण करून निर्णय घेते. गणित सोडवल्याप्रमाणे चांगलं वाईट, शुभ अशुभ यांचं वर्गीकरण करते. परंतु या गणिती अकलेने त्या विराट शक्तीची ओळख करून घेता येत नाही. त्या समग्र संपूर्णत्वाची प्रचिती येऊ शकत नाही. अस्तित्व अखंड आहे, अविभाज्य आहे, त्याची कल्पनासुद्धा बुद्धीने करता येत नाही. चेतना बुद्धीच्या आवाक्यात आणि पकडीत येऊच शकत नाही. जे कार्य बुद्धी कधीही करू शकत नाही ते कार्य चेतनाशक्तीमुळे होऊ शकतं. उच्च कोटीचं ज्ञान बुद्धीतून नव्हे तर चेतनाशक्तीतून निर्माण झालं आहे, म्हणून त्याला अपौरुषेय म्हणतात.
उच्च कोटीचे शास्त्रीय शोध, गणित, आयुर्वेद, उच्च कोटीचे साहित्य, अध्यात्म, वेद, पुराण हे प्रत्यक्ष चेतनाशक्तीतूनच निर्माण झाले आहेत. हे बुद्धीचं कार्य नाही. म्हणून सामान्य ज्ञानाला बुद्धी पुरेशी आहे, परंतु आत्मज्ञानात क्षुद्र बुद्धीचं स्थान त्या विराट चेतनाशक्तीला मिळतं. म्हणून अष्टावक्र स्वामी म्हणतात की जो आत्मज्ञान प्राप्त करतो त्याची बुद्धी गळून पडते आणि तो क्षुद्र अस्तित्वातून बाहेर पडतो आणि विराट अस्तित्वाशी एकरूप होतो. त्याला सर्व कार्याचं आणि पद्धतीचं ज्ञान प्राप्त होतं. त्यामुळे या क्षुद्र संसारात भ्रविष्ट न होता, मोहात न अडकता स्वाभाविकपणे कार्य करत संसाराच्या सर्व व्यवहारांकडे केवळ साक्षीभावाने पाहत सुखाने जगतो. चिंता आणि वासनांच्या जंजाळातून तो मुक्त होतो. जीवन अखंड आहे, पण बुद्धीमुळेच माणसाला त्यात भेद दिसू लागतो. बुद्धी गळून पडल्यावर सर्व अस्तित्व त्याला सलग दिसू लागतं. हेच अंतिम सत्य आहे, हेच अंतिम ज्ञान आहे. जिथे बुद्धीची हद्द संपते तिथेच चेतनेचा अनुभव यायला सुरुवात होते. सूत्र 9. शून्या दृष्टीर्वृथा चेष्टा विफलानी नेंद्रियाणी च न स्पृहा न विरक्तिर्वा क्षीण संसार सागरे. अनुवाद. ज्या पुरुषाचा संसार सागर क्षीण झाला आहे त्या पुरुषाला न कशाची इच्छा म्हणजे स्पृहा आहे, न अनिच्छा म्हणजे विरक्ती आहे. त्याची नजर शून्य म्हणजे निर्विकार झाली आहे. प्रयत्न पूर्णपणे थांबले आहेत आणि इंद्रियसुद्धा निष्क्रिय झाली आहेत. विवेचन. बुद्धीचा अनुभव हा क्षुद्र जगाचा अनुभव असतो. या जगापुरताच बुद्धीचा अनुभव मर्यादित असतो, परंतु चेतनेचा अनुभव हा विराटाचा अनुभव असतो. क्षुद्रत्वाला त्यजून त्या विराटाचा अनुभव जो पुरुष घेतो, सर्व समग्राचा एकत्रित अनुभव घेतो, त्याचा संसार सागराचा अनुभव क्षीण होऊन जातो. पहिल्यांदा संसाराचा आवाका सागराप्रमाणे वाटत होता, पण ज्ञानप्राप्तीनंतर तोच सागर अत्यंत क्षीण होऊन जातो. ज्याने महासागर पाहिला आहे तो छोट्या छोट्या तलावांकडे कसा आकर्षित होईल? ज्याने हत्ती पाहिलेला आहे तो आंधळ्याप्रमाणे हत्तीच्या एकेका अवयवालाच हत्ती कसं म्हणू शकेल? तशी चूक तर आंधळाच करू शकेल. समग्रतेचं दर्शन घेतलेला आत्मज्ञानी संसाराबद्दल अनिच्छा बाळगत नाही आणि इच्छासुद्धा बाळगत नाही. त्याची जगाकडे बघण्याची दृष्टी जणू शून्य म्हणजे निर्विकार होते. असा ज्ञानीपुरुष प्रयत्नही करायचे थांबवतो, कारण जे सर्वश्रेष्ठ आहे ते ज्ञान प्राप्त झाल्यावर आता प्रयत्न कशासाठी करायचे? त्याची इंद्रियसुद्धा निष्क्रिय होतात, कारण विषयाबद्दलचं त्यांचं आकर्षणच संपलेलं असतं. श्रेष्ठ आनंदाचा लाभ झाल्यावर क्षुद्र गोष्टींच्या क्षणिक सुखाचं आकर्षण आपोआप संपुष्टात येतं. त्यासाठी शपथा खाण्याची गरज उरत नाही. सूत्र 10. न जागर्ती न निद्राती नोन्मिलती न मिलती अहो परंदशा क्वापी वर्तते मुक्तचेतसः. अनुवाद: ज्ञानीपुरुष झोपत नाही आणि जागत नाही, न पापण्या बंद करतो न उघडतो. अहो, मुक्त पुरुषाची कशी परमश्रेष्ठ अवस्था असते. विवेचन: मुक्त चेतनेचा अनुभव घेतलेला पुरुष त्या विराटाची अनुभूती झाल्यामुळे सांसारिक कामातील वासना, तृष्णा, इच्छा, राग, द्वेष, अहंकार, तृप्ती वगैरे भावनातून मुक्त होतो. तो कर्माचा केवळ साक्षी राहतो. अशी व्यक्ती जागत नाही किंवा झोपत नाही, न तो डोळे उघडतो न बंद करतो. अर्थात या शारीरिक क्रिया आहेत आणि त्या स्वाभाविकपणे होत राहतात. ज्ञानी आत्मवत झाल्यामुळे तो ह्या क्रिया करत नाही. तो या सर्वांपासून दूर राहून केवळ पाहण्याचं काम करतो. या क्रिया शरीराच्या गुणधर्मानुसार होतात. आत्मा या सर्वांचा द्रष्टा असतो. ही ज्ञानाची सर्वोच्च श्रेष्ठ अवस्था आहे. चेतनेच्या चार अवस्था असतात: जागृती, स्वप्न, सुषुप्ती आणि तुरीय. जागृतीत अहंकार आणि कर्तेपणा म्हणजे मी असतो. स्वप्नात तो क्षीण होतो. सुषुप्तीत त्याचा पूर्ण अभाव असतो. चौथ्या तुरीय अवस्थेत तर व्यक्ती नाहीशी होऊन ती परमात्म्यातच विलीन होते. याच चौथ्या अवस्थेविषयी हे सूत्र आहे. सूत्र 11. सर्वत्र दृश्यते स्वस्थ सर्वत्र विमलाशयः समस्त वासना मुक्तो मुक्त सर्वत्र राजते. अनुवाद: मुक्त पुरुष सदैव शांत म्हणजे स्वस्थ आणि सर्वत्र निर्मळ आशय पाहणारा असतो. सर्व वासना विरहित झाल्यामुळे सर्वत्र शोभून दिसतो. विवेचन: अज्ञानी अनेक प्रकारच्या द्वंद्वात अडकलेला असतो आणि ती द्वंद्वच जणू त्याचं जीवन झालेली असतात. त्यामुळे तो कधी स्वस्थ शांत होऊ शकत नाही. परंतु ज्ञानीपुरुष हर्षविषाद, सुखदुःख या प्रकारच्या सर्व द्वंद्वातून बाहेर पडून सदैव शांत वृत्तीने जगतो. द्वंद्वमुक्त झाल्यामुळेच त्यालाही स्वस्थता लाभते. सर्व वासनातून तो मुक्त झाल्यामुळेही मानसिक स्थिर वृत्ती त्याला प्राप्त होते. वासनाग्रस्त माणूस एका संकुचित मर्यादित वर्तुळातच विचार करतो. त्याची वैचारिक दृष्टीची झेप, वृत्ती, कार्य सर्व काही त्या संकुचित वर्तुळातच होत असतं. तो दुसऱ्याच्या हिताची पर्वा न करता आपल्याच हितासंबंधाचा आणि स्वार्थाचा विचार करतो, त्यासाठीच काम करतो आणि त्यामुळे तो क्षुद्र अर्थ शोधणारा होतो. ज्ञानी माणूस मात्र वासनाविरहित झाल्यामुळे सर्व गोष्टीत शुभ आणि निर्मळ व्यापक हिताचा अर्थ शोधतो. हे सारं विश्वच माझं घर आहे अशी त्याची वसुधैव कुटुंबकम अशी भावना असते. अशी व्यक्ती सर्व ठिकाणी शोभून दिसते.
सूत्र 12. पश्यन शृण्वन स्पृशन जिघ्रन अश्नन गृह्णन वदन यजन इहितानि हितै मुक्तो मुक्त एव महाशयः. अनुवाद. पाहताना, ऐकताना, स्पर्श करताना, वास घेताना, खाताना, स्वीकार करताना, बोलताना, चालताना हित आणि अहित या विचारातून मुक्त झालेला पुरुष खरोखरच जीवनमुक्त आहे. विवेचन. जीवनमुक्त व्यक्तीची लक्षणं सांगताना मुनिश्रेष्ठ अष्टावक्र या सूत्रात म्हणतात की ज्याला आत्मज्ञान प्राप्त झालं आहे तो जीवनमुक्त झाला असतो. अशी व्यक्ती सर्व वासना कामनांपासून अलिप्त झालेली असते, सर्व द्वंद्वांच्या पलीकडे निघून जाते. म्हणून हित आणि अहित असा विचारही त्याच्या मनात येत नाही. सर्व कर्म स्वाभाविकपणे करूनही त्या कर्मांनी जीवनमुक्त व्यक्ती बांधली जात नाही, कारण सर्व प्रकारच्या कर्तेपणातूनही तो मुक्त असतो. सूत्र 13. न निंदती न च स्तौती न हृष्यती न कुप्यती न ददाती गृह्णाती मुक्तः सर्वत्र निरसः. अनुवाद. मुक्त पुरुषाला कशातही स्वारस्य नसतं. तो कोणाची निंदा करत नाही, कोणाची स्तुती करत नाही, तो हर्षित होत नाही आणि कुणावर खवळतही नाही. तो कुणाला काही देत नाही आणि कुणाकडून काही स्वीकारत नाही. विवेचन. परमात्मा सर्व रसांचा परमरस आहे, पूर्णानंद आहे. ज्याला तो परमरस प्राप्त झाला त्याला संसारातले सर्व रस फिके वाटतात. म्हणून सांसारिक गोष्टीबाबत आत्मज्ञानी नीरसवृत्ती धारण करतो. परमात्मा प्राप्तीने जो तृप्त झाला त्याला या संसारातील तृप्तीची इच्छा उरत नाही. जर संसारात शाश्वत सुख असतं, जर संसारातील विषयांमुळे शाश्वत तृप्ती मिळाली असती तर मग मनुष्याला परमात्म्याचा शोध घेण्याची ओढ निर्माणच झाली नसती. अशा स्थितीत धर्माला सुद्धा काहीही अर्थ उरला नसता. धर्म म्हणजे केवळ निरर्थक बडबड ठरली असती. त्या परमतृप्तीचा शोध हाच तर धर्म आहे. त्या विराट चेतनेशी एकरूप होण्याचं विज्ञान म्हणजे धर्म आहे. संन्यास किंवा वैराग्य त्या शोधाचा प्रारंभ नसून जीवनमुक्ती त्या शोधाचा शेवट आहे. या स्थितीत पोचलेला ज्ञानीद्रष्टा होतो, विराटात भक्त विलीन होतो. दोघांची स्थिती एकसारखी होते. अष्टावक्राचा रस्ता हा द्रष्ट्याचा रस्ता आहे. सूफी संतांनी साधनेच्या 4 अवस्था सांगितल्या आहेत. पहिल्या अवस्थेत विधिविधान, पद्धती म्हणजे तौसरिके, नियम आणि संयम हे उपाय आहेत. दुसऱ्या अवस्थेत अहंकार विसर्जित होतो, साधना संपूर्ण होते आणि मीपणा हरवून जातो. तिसऱ्या अवस्थेत परमात्म्याचं दर्शन होतं, पण अंतर कायम राहतं.
चौथ्या अवस्थेत जीवाशिवाचं मिलन होतं आणि एकरूपता होऊन अद्वैताची अवस्था येते. या अवस्थेत केवळ ब्रह्मरूपी सत्यच उरतं. तीच शेवटची ध्येय स्थिती आहे. ही जीवनमुक्तीची अवस्था आहे. अशा व्यक्तींना सर्वत्र त्या एकाच आत्म्याची अनुभूती येते. त्यामुळे तो कुणाची स्तुती करत नाही, कुणाची निंदा करत नाही, तो कशाने हर्षभरित होत नाही किंवा कोणत्याही कारणाने खवळत नाही. न तो कोणाला काही देतो, न तो कुणाजवळून कशाचा स्वीकार करतो. स्वभावतः आपोआप जे होतं तेच तो करतो. जे सहजरित्या प्राप्त होतं तेच आणि तेवढंच त्याला पुरेसं असतं. अन्य कशाची आणि जास्तीची अपेक्षाच नसते. वासनेमुळे प्रेरित होऊन किंवा अहंकाराने तो कोणतंच कर्म करत नाही. अशी वासनारहित अहंकारशून्य व्यक्तीच जीवनमुक्त असते. सूत्र 14. सानुरागा स्थिरयं दृष्ट्वा मृत्युं वा समुपस्थितम अविह्वलमनाः स्वस्थो मुक्त एव महाशयः. अनुवाद. प्रीतियुक्त स्त्री किंवा मृत्यू जरी जवळ आला तरी जो पुरुष अविचल आणि स्वस्थ शांत राहतो तो खरोखरीच जीवनमुक्त आहे. विवेचन. माणसाचं मनच त्याच्या बंधनाचं कारण असतं. मनातल्या दोन मुख्य वृत्तींमुळेच ते कधी शांत होत नाही. या दोन वृत्ती म्हणजे राग म्हणजे भावना आणि भय. जीवनात राग म्हणजे भावभावनांचा रस आहे, त्याबद्दल आकर्षण आहे. विषयात राग म्हणजे रस आहे आणि या सर्वात काम सर्वाधिक बलशाली आहे. कामातून जीवनाची निर्मिती झाली आहे. वासना, कामना, सृजन म्हणजे निर्मिती यांची ऊर्जाशक्ती कामच आहे. ही सृष्टीसुद्धा कामशक्तीचाच विस्तार आहे. म्हणून मनुष्य तिच्याकडे आकर्षित होतो. दुसरं आहे मृत्यूचं भय. मनुष्याची जीवेषणा म्हणजे जिवंत राहण्याची इच्छा सर्वात जास्त प्रबळ आहे. सर्व त्रास, विपदा, संकट सहन करूनही तो जिवंत राहू इच्छितो. म्हणून मनुष्य सर्वात जास्त मृत्यूला घाबरतो. मृत्यूचं भयसुद्धा वासनेमुळेच आहे. ज्याने संसारसुख पूर्ण भोगलं नाही, जो अतृप्त आहे, त्यालाच मृत्यूचं भय सर्वात जास्त असतं. जर सर्व वासना तृप्त झाल्या असतील तर मृत्यूचंही भय कमी होतं. म्हणून आसक्ती आणि भीती या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आपलं सर्व अस्तित्व म्हणजे शरीर आहे असं समजणाऱ्यांसाठी कामवासना हेच मुख्य आकर्षण आहे. कारण कामवासना ही शरीराची नव्हे तर मनाची वृत्ती आहे. शरीर केवळ यंत्राप्रमाणे आहे. मनाच्या आदेशानुसार क्रियाशील होतं किंवा निष्क्रिय होतं. म्हणून केवळ शरीराला एखादी क्रिया करण्यापासून थांबवल्यामुळे वासनामुक्त होता येत नाही. मनातून सुद्धा वासनेचा त्याग झाल्यावरच वासनेतून मुक्त होता येतं. त्याचप्रमाणे भयमुक्त होण्यासाठी मनातून भय काढून टाकलं पाहिजे. अष्टावक्र स्वामी हेच सांगतात की प्रेमासक्त स्त्री किंवा साक्षात मृत्यू यापैकी कुणीही जवळ आलं तरीसुद्धा ज्या पुरुषाचं स्थिरावलेलं शांत झालेलं मन अविचल आणि पूर्वीप्रमाणे शांत राहतं, त्यात कोणतेही विकार किंवा इच्छा प्रीतीची किंवा जगण्याची निर्माण होत नाही, त्याच पुरुषाला मुक्ती प्राप्त झाली आहे. शरीराने अविचल आणि स्थिर किंवा निष्क्रिय राहूनही मनात दुर्विचार आला किंवा मृत्यूमुळे भीती निर्माण झाली तर तो मनुष्य वासनाग्रस्त आहे, मुक्त नव्हे. म्हणून सर्व विकारांपासून मन मुक्त होणं हीच मुक्ती आहे. सूत्र 15. सुखे दुःखे नरे नार्या संपत्सु च विपत्सु च विशेषो नैव धीरस्य सर्वत्र समदर्शिनः. अनुवाद: समदर्शी आणि धैर्यवान पुरुषाच्या दृष्टीने सुखात आणि दुःखात, स्त्रीत आणि पुरुषात, संपत्तीत आणि दारिद्र्यात काहीही फरक नाही. विवेचन: सुखदुःखात आपण फरक करतो ते वासनेमुळे आणि इच्छांमुळे. जर इच्छा बदलली तर सुखाचं रूपांतर दुःखात आणि दुःखाचं रूपांतर सुखात होतं. सृष्टीमध्ये सुखदुःखात फरक नाही, आपल्याला ते वासनेमुळे जाणवतं. त्याचप्रमाणे स्त्री पुरुषाची भिन्नता शरीराच्या रचनेपुरते आहे, आत्म्यात फरक नाही. आत्मा लिंगविरहित आहे, तो स्त्री नाही आणि आत्मा पुरुषही नाही. मनातल्या वासनेमुळे स्त्री आणि पुरुष असा भेद दिसतो. जेव्हा मनात वासना नाही, इच्छा नाही, तेव्हा आत्म्या आत्म्यात आणि म्हणूनच स्त्री पुरुषात भेद राहत नाही. बाहेरून दोघे वेगवेगळे दिसत असले तरी आत्मरूपात दोघेही समान आहेत, कारण आत्मा एकच आहे. आत्मज्ञानी केवळ बाह्य म्हणजे शरीर पाहत नाही, तो तर सर्वत्र आत्मा असल्याचीच अनुभूती घेतो. याचप्रमाणे संपत्ती किंवा विपत्ती म्हणजे दरिद्रता ही सुद्धा मनाच्या दुर्बलतेतून आणि मनाच्या खेळामधून निर्माण झाली आहे. आत्मज्ञानी तर सर्व बाबींकडे समान दृष्टीने पाहतो. बाह्य फरकामुळे आत्मज्ञानी विचलित होत नाही, म्हणून भेदविरहित नजरेने सर्व बाबतीत तो एकाच आत्म्याचं दर्शन घेतो. असाच पुरुष जीवनमुक्त आहे. सूत्र 16. न हिंसा नैव कारुण्यम नौद्धत्यम न च दीनता नाश्चर्यम नैव च क्षोभः क्षीण संसरणे नरे. अनुवाद: ज्या पुरुषासाठी संसार क्षीण झाला आहे त्या पुरुषात हिंसा नाही, करुणा नाही, न उद्धटपणा मगरुरी आहे, न लाचारी आहे, आश्चर्य नाही आणि क्षोभही नाही. विवेचन: ज्या पुरुषाला आत्मज्ञानाचा लाभ झाला आहे त्याच्यासाठी हा संसार असला काय नसला काय त्याला काहीच फरक पडत नाही. हा संसार त्याच्या मनात पूर्णपणे क्षीण झालेला असतो. संसाराप्रती त्याच्या मनात कोणतंच आकर्षण उरलेलं नसतं. वासना, मोह, ममता, स्वार्थ, माया यांच्या प्रभावामुळे या संसाराकडे बघताना त्याला पूर्वी चांगलं वाईट, स्वीकारायला योग्य, त्याग करायला योग्य या प्रकारचे भेद जाणवत होते. पण आता संसाराकडे बघण्याची वृत्तीच बदलून गेल्यामुळे तसे भेद दिसतच नाहीत. हिंसा, करुणा, उद्धटपणा, विनम्रता, दीनता, लाचारी या गोष्टी तेव्हाच संभवतात जेव्हा कोणीतरी दोन व्यक्ती वा पदार्थ अस्तित्वात आहेत. तोपर्यंत मनुष्या मनुष्यात फरक जाणवतो. जेव्हा संपूर्ण सृष्टीत एकच आत्मा आहे तेव्हा कोण कुणाची हिंसा करणार आणि कोण कुणाला करुणा दाखवणार? आपोआप हे सर्व लुप्त होतं. प्रयत्नपूर्वक दया, करुणा आणि अहिंसा करावी लागत नाही आणि तिच्यावर भाषणं देत फिरण्याचीही खऱ्या संताला गरज भासत नाही. अहिंसेवर भाषण देणं ही एक प्रकारची वासना आहे. कशाला तरी नैतिक आणि कशाला तरी अनैतिक ठरवणारी, माणसा माणसात फरक करणारी दृष्टी अस्तित्वात आहे याचं ते लक्षण आहे. सर्वत्र एकच आत्मा असेल तर सारे भेद, सद्गुण आणि दुर्गुण ते सुद्धा लुप्त होतात. मग कोणतंही अणुव्रत करावं लागत नाही. अशा ज्ञानी माणसाला कशाचंही आश्चर्य वाटत नाही आणि कशामुळेही त्याच्या अंतःकरणाचा क्षोभ होत नाही. या जगाकडे आणि जगातल्या प्रत्येक बाबीकडे तो आपल्या स्वभावानुसार उपेक्षेनेच पाहतो. स्वयंविवेक आणि स्वयंशासनानुसार स्वच्छंद जगतो. तो दुसऱ्याच्या विरुद्ध वर्तन करत नाही किंवा दुसऱ्याला अनुकूल वर्तन करत नाही. तो स्वतःच्या स्वभावाला अनुकूल असं वागतो. ईश्वरसुद्धा असाच आहे. तो दयावान नाही आणि करुणाशील नाही. ईश्वर हिंसक नाही आणि अहिंसक नाही. तो कोणाला शिक्षा करत नाही आणि कोणाला बक्षीस देत नाही. ही सृष्टी ईश्वराने तयार केलेली नाही आणि तो ती चालवतसुद्धा नाही. सृष्टी तर तिच्या स्वतःच्या नियमांनी, विशिष्ट नियमांनी अभिव्यक्त होत असते. म्हणून परमात्मा हा कर्ता नाही किंवा भोगता नाही. ज्ञानीसुद्धा याचप्रमाणे ईश्वरासमान होतो. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.